लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा झालेल्या मुस्लिम समाजातील महिलांनी पालकमंत्र्यांना राखी बांधून मांडले आभार माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून अनेक मुस्लिम महिलांचे लाडकी बहीण योजनेचे भरले होते फॉर्म मिरजेतील पालकमंत्री कार्यालयात माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक वीस मधील मुस्लिम समाजातील महिलांचे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात आले होते कालपासून राज्य सरकारकडून अनेक बहिणींच्या खात्यात खात्यात महिन्यांचे एकदम रुपये यायला सुरुवात झाली पण माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम समाजातील अनेक महिला एकत्र येत महायुती सरकारचे आभार मानण्यासाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना रक्षाबंधनाच्या निमित्तानं राख्या बांधून तसेच इतर बहिणींच्या मागे उभे राहण्याचे साकडे घातले तर पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी सुद्धा याबाबत आभार कसले राज्य सरकारकडून बहिणींप्रती असलेले कर्तव्य असल्याचं सांगत महायुती सरकार बहिणीच्या पाठीमागे कायम उभा राहणार असल्याचं सांगत सध्या दोन महिने चार महिने ही योजना असणार अशा उठणाऱ्या अफवेला सुद्धा विराम देताना ही योजना निरंतर चालणार असल्याचं चा सांगितलंय तर महायुती सरकारचं सर्वसामान्य जनतेच्या पाठीमागे राहणार असल्याचं सांगितलंय तर उद्या होणाऱ्या बालगंधर्व नाट्यगृहात आज मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते बटन दाबून उर्वरित महिलांच्या खात्यात सदरची रक्कम जमा होणार असल्याची माहिती देत उद्या या कार्यक्रमासाठी हजर राहण्याचं महिला भगिनींना आवाहन केलंय सदरचा कार्यक्रम आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता पालकमंत्री कार्यालयात घेण्यात आला आपले ज्येष्ठ नेते अटल बिहारी वाजपेयी यांच्या माजी प्रधानमंत्री यांच्या आहे आणि आज हाही एक संवाद साधत होता आपल्याशी की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण उद्देशानं देशातल्या म्हणजे राज्यातल्या सगळ्या बहिणींना जे निमत असेल त्या पद्धतीनं त्यांना एक अनुदान त्यांना मिळालं पाहिजे त्या दृष्टिकोनातून केलेला तो प्रयत्न आहे आम्ही आता एक महिनाभर ह्यावर काम करतो मार शासन एक महिनाभर काम करतो हा महिनाभर काम करत असताना कसं सोपं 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 होईल आणि कमी त्रासामध्ये माझ्या बहिणींच्या अकाउंटवर कसे पैसे पोहोचतील हा विचार करून आम्ही शेवटच्या टप्प्यात आलो मागल्याच कॅबिनेटला आम्ही विचार केला की रक्षाबंधन दिवशी हे पैसे सगळ्या बहिणींच्या अकाउंटवर गेले पाहिजेत मागल्या महिन्याचे ह्या महिन्यात जास्त मिळून तीन हजार रुपये पैसे तुमचे बात गे। गेले पाहिजेत मला खूप आनंद झाला की परवा रात्री काय पैसे आले आज पण काय पैसे आले काल पण पैसे काय आले उद्या दुपारी एक अकरा वाजता आपण बालकंधरुळला आपण ले एक कार्यक्रम आयोजित करतोय सगळ्या ह्या लाभार्थी महिला आणि त्या लाभार्थी महिला सगळ्या तिथे उपस्थित राहतील आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री साहेब दुसरे मुख्यमंत्री अजितदादा पवार हे पुण्यातून सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळजवळ एक कोटी छप्पन का साठ लाख झाले आता ह्या सगळ्या महिलांना जे अप्रूव्ह झालेले फॉर्म आहेत त्यांना बटन दाबतील आणि सगळ्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे जातील हा कार्यक्रम उद्या आपण ऑनलाईन आपल्याला बघायला मिळेल आपण सगळ्यांनी अजून काही राहिले असतील ते महिला किंवा आज आमचे काही लाभार्थी असतील जे लाभार्थीने फॉर्म भरलेले आहेत त्यांनी पण त्यांनी पण उद्या बालगंधुर्वला आपण सगळ्यांनी यायचं आहे काही लोकांनी टीका केली आमच्यावर त्यावेळी आम्ही स्कीम चालू केली त्यावेळेला आता निवडणूक आली म्हणून बहीण आठवली का आणि मग भावाचं काय करायचं लोण्याचं काय करायचं हे अशा बऱ्याच गोष्टी टिकेचा वाव आला त्यांनी पण आम्ही सामर्थ्यानं आम्ही सगळ्या एका विचारांना केलं की के नाही हे बहिणीला पैसे पोचवाय आणि ह्या उद्देशानं ही स्कीम सक्सेस झाली असं म्हणायला काही हरकत नाही आहे आणि ही स्कीम पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आपली सुरू झाली आपल्या जिल्ह्यामध्ये चार लाख एकोणसाठ हजार दोन अर्ज प्राप्त झाले आपल्याला प्राप्त करत असताना निश्चितच मी पहिल्या दिवसापासून त्याची व्यवस्था केली आपल्या कार्यालयातून आपणाला सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या सगळं करून घ्या इथं व्यवस्था केली माणसं नेमले तिथं आपण कॅम्प्युटर टाकले आपण ती सगळी व्यवस्था केली की जेणेकरून बहिणींना कुठेही त्रास नाही झाला पाहिजे आणि आपण मोठ्या संख्येने इथं नोंद केली आपण सगळ्यांनी त्यामधले चार लाख एकोणसाठ अर्ज आले त्यातले चार लाख पंचेचाळीस हजार अर्ज मंजूर झाले म्हणजे त्यातलं फक्त चौदा हजार तुटी दिवस हजार लोकांच्या त्यामध्ये त्या पण त्य उद्यापर्यंत काहीतरी होते चौथा केपर्यंत काहीतरी होतील त्याचे अर्ज त्रुटीमध्ये जे काय त्रुटी असतील तर दूर केल्या आपण तर त्यांनाही ह्या स्कीमध्ये ताबडतोब पहिल्या हप्ता पहिल्या हप्त्यामध्ये बसता येईल तर ह्या दृष्टिकोनातून आणि दुसरा प्रचार केला की आता ही स्कीम चालणार इलेक्शन पुन्हा बंद पडणार मी तुम्हाला शब्द देतो ही स्कीम कायमस्वरूपी चालणार त्यामुळे आपण चिंता करायची नाही ही स्कीम प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आपल्या अकाउंटला पडणार आहेत त्यामुळे आता चालू केली पुन्हा बंद होईल ही नियत आमच्याकडं नाही आहे बरोबर ना त्यामुळे आम्ही तसं करणार नाही त्यामुळे ही स्कीम कायमस्वरूपी चालू आहे ह्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्या ज्याच्या त्रुटी झाल्या आहेत अर्जामध्ये त्याला मॅसेज आले तुमच्या अर्जाच्या त्रुटी ह्या आहेत तर त्या त्रुटी आपण ताबडतोब फुलफील करा या हप्त्यात नाही तर पुढल्या हप्त्यामध्ये तुम्हाला ते पैसे उपलब्ध होतील ज्या वेळेला पुढल्या हप्त्यात पैसे होतील त्यामध्ये आता दोन महिने झालं समजा तिसऱ्या महिन्यात अप्रोच असेल तर तीन महिन्याचे पैसे ऑटोमॅटिक तुम्हाला मिळतील त्याच मॅनेजर नाही जी तारीख आम्ही डिक्ली केली त्या तारखेपासून सुद्धा पाचव्या महिन्यात अप्रूव्ह झालं पण फॉर्म तुमचा आता भरायला असला पाहिजे आता त्याच वेळी फॉर्म भरून त्या महिन्यापासून चालू होईल पण फॉर्म पहिला भरलाय आणि तिची त्रुटी आली आपण त्रुटी कंप्लीट करायला दोन महिने गेले असते तर पहिले पैसे पण तुम्हाला त्यामध्ये येतील आणि सगळ्या बँकेच्या सगळ्या अकाउंटवर जातील आता बँकेच्या अकाउंटवर सगळ्यांचे पैसे आले का नाही बघितलं आज बँकेमध्ये गर्दीऊ शकते आपण काय काही करताय तुमचेच पैसे आहेत ते कोण काढून घेणार नाही ते आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मी की मी मागील कॅबिनेटला ते मान्य करून घेतलं की हे पैसे आम्ही हे मदत होऊन केलेले बँकेतलं कर्ज कोणाचं असलं काय असलं तर त्यात वळती करून घ्यायचे नाहीत हे पण मी सांगितलंय आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी आदेश दिले अशी जर बँक कोण करत असेल तर तिच्यावर आम्ही खटला दाखल करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळं आपलं कर्ज आहे समजा वीस हजार असेल काय लाखवर असेल त्यामध्ये आपले पैसे तीन हजार आले आणि बँक म्हणेल आम्ही हे वळती करून घेतो चालणार नाही अशी काय तक्रार पडायला तर मला ताबडतोब मी पंशी द्यायची मी बँकेतील त्यावेळेला बरोबर ना कारण हे पैसे तुमच्या सुखसुखीसाठी दिलेले पैसे कर्ज फेडा दिलेले नाही आहेत कर्ज फेड नाही आहे बरोबर ना हे बहिणीसाठी रक्षाबंधनचं गिफ्ट आहे आणि ते गिफ्ट दिलं आपण त्या तर त्या पद्धतीनं आपण पुढे चिंता करू काही अडचण आली काय आली ऑफिस बारा तास जवळजवळ चालू असतं सगळे कार्यकर्ते आहेत तिथं सगळे अधिकारी बसलेले आहेत सगळे बसलेले आहेत आपल्या काही शंका आल्या असतील त्या तिथं दूर होतील आणि निश्चितच राहिलेल्या वंचित महिला अजून असतील तर त्यांनाही फोडू घ्या आणि त्यांनाही मिळवू द्या आम्ही म्हणलं नाही की बाबा बस सर एक कोटीच करायचं आम्हाला असं नाही बरं ना, ना आमचं टार्गेट था ह्या वेळेचं रक्षाबंधनचं दोन कोटी आहे दोन कोटी बहिणींना सगळ्या अकाउंटवर पैसे घालवायचे आमच्या ते नाही आता एक कोटी छप्पन जवळजवळ साठपर्यंत चालू आहे आम्ही आता अजून काही येतील थोडेसे तर त्या पद्धतीनं तेही आम्ही करणार आहोत आणि पैसे सुटले आणि आता विरोधकांचं तोंड बंद झालं आता पैसे आले आता मी कार्यक्रम करून आलो तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो भोशामध्ये भोसे गटामध्ये बारा गाव आहे बारा गावच्या सगळ्या बचत महिला बचतगडच्या महिला सगळ्या जमल्या जमतात जवळजवळ पाच सहाशे महिला जमत होत्या आणि बचत गटच्या सगळ्या मेळाव्यात